संस्थापक रमजान शेख यांना नवी मुंबई रायगड जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना नोटबुक देण्यासाठी सहभागी विनंती करण्यात आली रमजान शेख यांनी या विनंतीला तातडीने प्रतिसाद देत शाळेला भेट दिली जिथे त्यांनी विद्यार्थ्यांना वयांचं वाटप केलं शेख यांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल आणि योगदानाबद्दल शिक्षकांनी त्यांचे आभार मानले होप मिरर फाउंडेशनने शैक्षणिक समस्यांवर विशेष लक्ष केंद्रित करून गरजूंना मदत करण्यासाठी समर्पित आहे गेल्या वर्षभरापासून संस्थेने वंचित विद्यार्थ्यांना वही वाटप करून सरकारी शाळांमध्ये सक्रिय योगदान दिलंय या प्रयत्नाचा उद्देश शैक्षणिक संधी वाढवणे आणि आवश्यक संसाधनांची कमतरता असलेल्या मुलांसाठी शिक्षणास समर्थन देणं हे आहे शिक्षण हे एक शक्तिशाली शस्त्र आहे ज्यामध्ये जीवन बदलण्याची आहे मुलांना वया देऊन त्यांना शिकण्याची आवड निर्माण होईल अशी आशा आहे असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख म्हणाले या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते पणवेल शहर जिल्हाध्यक्ष सतीश पाटील खारघर शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे जिल्हा सचिव दौलत शिंदे अॅडव्होकेट उमेश पाटील महिला नेत्या शाहीन खान आदी पदाधिकारी